शास्त्रार्थाची वाणी निरंजनी दिसे, औटपीठी वसे निर्विकार. अहम सोहम मग ओंकाराचे दिठी, अहंतेची शेवटी सोहम वस्तू. सोहम वस्तू निळी अहम एली गेलिया, आनंद झालिया महाकारणी. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण, या वेगळी खून अनेक नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला श्लोक क्रमांक तेवीस आणि माऊलींनी श्रीमद ज्ञानदीपिकेमध्ये अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये सातव्या अध्यायात या श्लोकावर केलेलं एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अंतवत्तु फलम तेषां तद्भक्त्या अल्पमेधशां देवान देवयजो यांती मद्भक्ता यांती मामपी. अर्थात अल्पबुद्धीचे लोक भगवंत सांगतात की इतर नवसाला पावणाऱ्या देवदेवतांची पूजा अर्चा करतात, त्यांच्यापासून तसं फळही प्राप्त होतं आणि ते लवकर प्राप्त होत असतं. पण ते फळ प्राप्त झालं म्हणून काही मोक्षाच्या प्रती जीवाला जाता येत नाही, कारण अशा देवतांना मोक्ष प्रदान करण्याची शक्ती भगवंताने दिलेली नाही. मोक्ष प्रदान फक्त भगवंतच करू शकतात. म्हणून अंतवत्तु फलम तेषाम, अंतवत्तु म्हणजे नाश पावणारं फळ अशा देवतांपासून असे अल्पबुद्धीचे लोक प्राप्त करत असतात. अंतवत्तु फलम तेषाम तद्भक्त्याल्प मेधसाम, त्यांची बुद्धीच अल्प असते, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झालेली नसल्यामुळं असे जीव किंवा अशी माणसं वेगवेगळ्या देवदेवतांची पूजा करण्यामध्ये आपलं खरं तर आयुष्य बर्बाद करतात. देवान देवेजो यांती, ज्या देवताची उपासना केली त्या देवताचं फळ त्या उपासकाला निश्चित मिळत असतं.
मद्भक्ता यांती मामपी, पण माझी भक्ती जो करतो अर्जुना त्याला माझ्या धामाची प्राप्ती होते. आणि ते धाम कसं आहे तर चिरकाल असणार आहे, अनादि आहे, सनातन आहे आणि शाश्वत आहे. म्हणून देवदेवतांचे उपासक त्या त्या देवलोकांची प्राप्ती करतात. सूर्याचा उपासक असेल तर सूर्यदेवाची प्राप्ती करून घेतो, सूर्यधामाची सूर्यलोकाची प्राप्ती करतो. परंतु प्रत्यक्ष विष्णू भगवानची उपासना भक्ताला भगवत धामाची प्राप्ती करून देत असते. यांती देवव्रता देवान पितृयांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिनो अपिमाम. सगळे गीतेमध्ये भगवंतांनी हे सांगितलं आहे की इतर देवदेवतांची पूजा केली तर तेही माझेच अंश आहे, परंतु त्यांच्यापासून तुम्हाला भौतिक सुखाचंच फळ प्राप्त होईल. चिरंतन सुख, ज्याला आपण सर्व सुख म्हणतो, असं सुख प्रदान करण्याची क्षमता भगवंत सांगतात फक्त माझ्यात आहे. यांती मद्भक्ता मामपी, असे भक्त फक्त माझ्या धामाची प्राप्ती करू शकतात, कारण तेच नित्य आहे. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवो नमस्कारः केशवं प्रति गच्छति. आकाशातून पडणारं पावसाचं पाणी जसं समुद्रालाच जाऊन मिळतं, तसं इतर देवदेवतांची पूजा केलेली माझ्या प्रती येते. हे जरी सत्य असलं तरी भगवंत म्हणतात की त्यां ते मोक्ष प्रदान करू शकत नाही, कारण ती शक्ती मी त्यांच्यात दिलेली नाही, ते बळ त्यांच्यात नाही, ते फक्त भौतिक सुख जीवाला प्रदान करू शकतात. नव्या अध्यायात तर भगवंत म्हणतात, ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. त्यांची पूजा ही खरं तर विधीला धरून नाहीच आहे, कारण पूजनीय फक्त मीच. अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ताच प्रभुरेवच, मीच सर्वे सर्व आहे. म्हणून वाया जाण्यापेक्षा डायरेक्ट माझ्याकडं भक्तांनी यावं, माझी भक्ती करावं. म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच त्यांना मोक्ष प्रदान करू शकतील. यावर भाष्य करताना माऊली एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचेच साधन, येर फळभोग तो स्वप्न नावभरी दिसे. किंबहुना ऐसे जे भजन म्हणजे भगवंताला सोडून काही प्राप्तीकरता केलेलं जे काही भजन आहे, पूजा अर्चा आहे किंवा तपश्चर्या आहे, त्या तपाला संसाराचेची साधन, संसार उपयोगी असंच सुख, अर्थातच भौतिक सुख फक्त मिळू शकेल. येर फळभोग तो स्वप्न नावभरी दिसे. अधिक काय सांगावं, भगवंत म्हणतात की अशा प्रकारचं जे भजन जे भगवंताला सोडून आहे, इतर देवदेवतांकरता आहे, ते भजन म्हणजे जन्म मरण रूप संसाराचं साधन होय, त्यातून मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. बाकी त्या भजनाने मिळणारा फलभोग म्हणजे क्षणभर दिसणारे एक स्वप्न असतं, कारण भौतिक सुख हे क्षणभंगुरच आहे, एक न एक वेळ ते संपणार आहे. मग चिरकाल सुख आहे, सर्व सुख जे आहे ते परमार्थात आहे, भगवंताच्या ठिकाणी आहे. म्हणून त्या सुखाची प्राप्ती करून घेण्याचं ज्ञान भगवंताने भक्ताने प्राप्त करावं. ते ज्ञान सर्व ज्ञान हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानी तोची, त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. आणि तसं ज्ञानी भक्तानं व्हावं म्हणजे मग भगवंताची आराधना, भगवंताचीच उपासना, भगवंतासाठीच मनुष्य तपश्चर्या करेल आणि त्या तपश्चर्येचं फळ हे ठरलेलं आहे. भगवंत स्वधामाची, त्यांच्या धामाचीच अशा भक्ताला प्राप्ती करून देतात. आणि एकदा ती प्राप्ती झाली की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम्म, त्या ठिकाणाहून पुन्हा परत येण्याची अर्जुना आवश्यकताच राहत नाही. एरवी अल्पज्ञानानं किंवा अल्पबुद्धीचे लोक जे काही करतील पूजा अर्चा इतर देवतेची, ते काय राहील तर त्याचं माऊली आजच्या या ओवीतून वर्णन करतात. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचे साधन, एर फलभोग तो स्वप्न नावभरी दिसे। आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.